पुंडलिक वरदा विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय, महाराज की जय, संत सोपान काका महाराज की जय.
तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ दगडासहित वया. म्हणून करता तुम्ही सर्व ज्ञानवंत आहात. मी 2 तास कीर्तन करतो मग, परंतु मी कोणाचा पाठभेद करत नाही. माननीय आमदार महोदय संजयजी जगताप, पुरंदर हवेली. सुख थोडं दुःख भारी दुनिया गेली बडी. आभाळागत माया तुझी आम्हावरी राही. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राही. लेन ल्याव गरिबीचं चन खावं भात. लेन ल्याव गरिबीचं चन खावं लोखंडाचं. आभाळागत माया तुझी आम्हावरी. असं म्हणणारं कोणी नाही हो. हा जगताप साहेब, माझी विनंती आहे, सपन काकाची सेवा करतात महाराज, तुम्हाला कमी पडू देत नाही, आमच्यासारख्याला सुद्धा कमी पडू देत नाही.
माणसं भयंकर त्यागी आहेत, लक्षात घ्या. आणि त्यागपणामुळं भारतातले देवळं टिकली. भैरवनाथ राहिला, जेजुरी राहिली. महाराज, महिला मंडळ, मी तुम्हाला दान मागतो बघा, तुमचं जीवन कृतार्थ होईल. असल्या पोरी लग्नाच्या तर देऊन टाका. गावगाव बिगर लग्नाचं संडे तसंच आहे ताव. आता बामणाकडे जाताना सुद्धा पुरीची पत्रिका नेऊ नका, तिच्या आईची न्या. फळ योग्य झालं. साचे म्हणजे योग्य. हो, योग्य. साचे म्हणजे योग्य. मंडळी योग्य, जेवण योग्य, पाणी योग्य, पाणी पुरवठा योग्य, गाव समिती योग्य, सरपंच योग्य, माननीय आमदार साहेब योग्य. सगळं या या होय नो आनंद साचे योग्य. हो, आता सासवडला माझी भाची आहे. मला म्हणजे मामा जेवायला काय करू? मी म्हणलं कर उतापा. मला मी कीर्तनकार असल्यामुळं मला भारी काय खायचा नाद. म्हणलं कर उतापा. उतापा म्हणजे जाड धपाट. मग तिनं ती कंसवाडाचा दाताळा एक दिलं आणि चमच्या. मी त्या दाताळ्यानं दाबलं आणि चमच्यानं ओढलं, सगळंच खाली बोंबलं पडलं. पुन्हा 12 वाजता जेवण तिनं केलं. मी एकटा कीर्तनकार, 4-5 टाळकरी, डायनिंग टेबल. चांगली पद्धत आहे बरं का. म्हणून करतो शास्त्रज्ञाला, ज्यांच्याकडे ॲग्रो आहे त्याला विचारा, जी बायोटेक्निकल करते त्याला विचारा, खरं का खोटं. आणि म्हणून करता उंदराकडे एक वाईट गुण आहे, उंदरं आपलंच खाते. ती फळीवर डब्यावर बसून आपल्याला मुंडी आली ती कसं काय चाललंय का? आमदारनं बरीच माणसं गोळा केलेली. कीर्तनकार कुठला आहे, टाळकरी कुठला आहे, तो पखवाजा कुठला आहे? मी आणि मसनातला आहे. तुझं काय? लक्षात घ्या. आता तर काय बोलायचं काम नाही. आहो, आमच्यात मध्ये निवडणूक झाली, 8 एका पक्षाची आली, 5 एका पक्षाची आली, 4 एका पक्षाची आली आणि लोकांमधलं सरपंच. 4 आणि 5 9 आणि 8 17 आणि 18वा सरपंच. गंमत अशी झाली, आरक्षण पडलं बाईचं आणि त्या 8 जणांमध्ये बाईच नव्हती. 4 मधला सरपंच.
संत कोणाला म्हणतात? ज्याचं जीवन तत्व जगाच्या कल्याण. मला सांगा, 22 लाख लोक आळंदीवरनं पंढरपूरला जातात. तुम्ही बँकेचे सोसायटीचे प्रमुख आहात, अकाउंटंट आहात, 5 रुपये एका टायमाला खर्च झाला, दिवसाचं 15 रुपये जर खर्च केलं, 22 लोकांचं 22 दिवस, 22 लाख लोकांचं 22 दिवस किती पैसे खर्च होतात. पण माझा कुणबी, माझा शेतकरी सदा 15-5 रुपये खर्च करतो का माणूस? कितीतरी रुपये खर्च करतो. मला सांगा, एवढं खर्च करणारी हिंदुस्थानातली महाराष्ट्रातली माणसं देव नसता तर एवढा खर्च केला असता का? नाही कोण निघते बारी. हा नुसतं डोकं धुतलं द्रौपदीनं, कर्णाची नजर गेली, हा सगळ्या कौरवाचा सत्यानाश झाला. अजून बी बाईच्या अंगी पावित्र्य आहे, भलं बाई काही असू द्या, मी तुम्हाला सांगतो अजून निर्मळपण आहे, देवापेक्षाही निर्मळपण आहे. आणि मावशी कुत्रा अंगावर आहे काकी, आई साहेब मावशी कुत्रा अंगावर यायला, मग त्या बाईनं कंगवा बाजूला सारलं आणि मग म्हणले तो आम्ही अंगावर जाऊन ये, तुझं काका येतं. आता माझ्या भावाला लेकरं नाही ती होय, मी कुत्र्याचा काका होय. मी म्हणलं रॉंग नंबर आणि पिशवी घेऊन माघारी गेलो, मी कीर्तन केलं नाही. हो लक्षात घ्या. अहो आता ज्यांच्या घरी गेलो त्यांची मंडळी साहेबी नाही, दोनदा चहा केला, हे खायचं का ते खायचं का, तब्येतच बरोबर नाही हो. दोन चार डिनर सूट म्हणते ती, म्हणजे म्हणजे डिनर सूट ती का गळ्याला बांधायचं म्हणजे वगुडी होणी. अहो संजय जगताप वगुडी असतो खातच नाही, त्यामुळे त्यांच्या गळ्याला कोणी काय बांधायचं गरज. एवढा खर्च करतो म्हणल्यावर माणूस आला का? कशाचं तुम्ही डिनर सूट बांधताय? अहो आम्ही खात नाही, आम्ही वारकरी आहे. आजचा कीर्तनराव उजेडात सुद्धा पैसे मोजना तुम्ही दिलेला आमदार साहेब, तुम्ही दिलेला पैसे.
संजय जगताप यांचे वाढदिवसानिमित्त उद्या 12 ते 2 परिंचे सोसायटी समोर जनावरांसाठी मोफत चारा वाटप होणार आहे. तरी पशुपालकांनी त्याबाबतची नाव नोंदणी आनंदी दूध डेअरीचे अशोक जाधव यांच्याकडे करावी. सोमेश्वर कारखान्याचे संचालक तुषारजी माहूरकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आणि ज्यांनी आता मार्गदर्शन केले ते भाग्यवानजी मस्के साहेब हबप यांचं सुद्धा आम्ही परिचयाच्या वतीने आभार मानतो. ते वेळात वेळ काढून 5 वाजल्यापासून या कार्यक्रमासाठी थांबले.